तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत विद्यार्थ्यांनो. त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच नवी मुंबई कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरतीसाठी पाचशे पेजेसचे विद्यार्थ्यांना आपण एक पी डी एफ तयार केलेली आहे. सध्या हे पी डी एफ दोनशे पन्नास रुपयाला मिळत आहे. या पी डी एफमध्ये आपल्याला काय मिळणार आहे? माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच संपूर्ण आपल्याला मिळणार आहे. आधी अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल पी डी एफच्या बाहेरचा येणारच नाही, याची शंभर टक्के खात्री आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र राज्याचा महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास आहे, त्यातील अतिशय महत्त्वाची सर्व कलमे आपल्याला मिळणार आहेत. तसेच इतिहासातील जेवढेही सर्व समाजसुधारक आहेत विद्यार्थ्यांनो, इन डिटेल आपल्याला एम सी क्यू टाईपमध्ये आपल्याला जी के क्वेश्चन्स पाहावयास मिळणार आहेत. जनगणना दोन हजार अकरा मिळणार आहे. इत अर्थशास्त्र असो, भूगोल असो, विज्ञान असो, सर्व विषयावरील आपल्याला एम सी क्यू टाईपमध्ये विद्यार्थ्यांनो क्वेश्चन्स मिळणार आहेत. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे या पी डी एफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. सध्या ही पी डी एफ जर हा सुपर क्लास पाहून घेता तरच आपल्याला दोनशे पन्नासला पडेल, नाहीतर विद्यार्थ्यांनो ही साडेतीनशे रुपयाला आपल्याला पी डी एफ पडणार आहे. चला मग, जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी नक्कीच आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं असेल, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे तुमच्या स्मार्टफोनवर सर्वप्रथम मिळेल. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. प्रश्नात विचारलेला आपल्याला दिसते, नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे क्षेत्रफळ आहे ते किती आहे ते आपल्याला चौरस किलोमीटरमध्ये विचारलेलं आहे. ऑप्शन्समध्ये एकशे पन्नास, एकशे वीस किंवा या ठिकाणी दुसरेही पर्याय पाहून घ्या. क्वेश्चन्स थोडेसे, ऑप्शन्स थोडेसे मोठे आहेत, तर आपण डायरेक्ट उत्तर कव्हर करूया. तर या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो, नवी मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ किती आहे तर या ठिकाणी एकशे त्रेसष्ट किलोमीटर आहे चौरस किलोमीटरमध्ये. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे क्षेत्रफळ विद्यार्थ्यांनो एकशे सदुसष्ट चौरस किलोमीटरमध्ये असलेले लक्षात येते. दोन्हीचाही आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. प्रश्न दुसरा कव्हर करूया. पूर्वांचल प्रदेशामध्ये पुढीलपैकी कोणती रांग नाही ते आपल्याला सांगायचं आहे. कोणती रांग अशी आहे की जी पूर्वांचल प्रदेशामध्ये नाही? तर मणिपूर टेकड्या, नागा नागा टेकड्या, पीर पंजाल किंवा ठिकाणी पटकन टेकड्या. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर या ठिकाणी तीन, पीर पंजाल जे रांग आहे विद्यार्थ्यांनो पूर्वांचल प्रदेशामध्ये नाही हे आपल्या सर्वांना लक्षात येते.
तर प्रश्न तिसरा असा आहे, देशबंधू या नावाने पुढीलपैकी कोणास ओळखले जात असते? कोणत्या नावाने? देशबंधू नावाने ओळखले जाणारे व्यक्ती कोण आहेत? महात्मा गांधी, चित्तरंजन दास, महात्मा फुले किंवा शाहू महाराज. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर दोन, चित्तरंजन दास यांना जे आहे देशबंधू या नावाने ओळखतात, हे येते लक्षामध्ये. प्रश्न चौथा, महाराष्ट्रामध्ये चलनी नोटांचा जो कारखाना आहे तो कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? चलनी नोटांचा कारखाना तर नाशिक, नागपूर, जालना, पालघर. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये चलनी नोटांचा कारखाना असलेला आपल्या सर्वांना दिसतो. कवर करूया प्रश्न पाचवा, संविधान सभेची स्थापना कधी करण्यात आलेली होती? कोणत्या वर्षी कोणत्या दिवशी करण्यात आलेली होती? कशाची? संविधान सभेची स्थापना. ऑप्शनमध्ये आहे एक डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस, नऊ डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस, दोन डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास किंवा सहा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस. ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील. सहा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस या वर्षी या दिवशी संविधान सभेची स्थापना झालेली होती. सहावा प्रश्न, ऊर्जेचे एकक पुढीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं. ऊर्जेचे एकक पुढीलपैकी कोणते आहे? ऑप्शन्समध्ये आहे कॅलरी, जूल, वरील दोन्ही किंवा डेसिबल. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी दोन योग्य आहे. म्हणजेच जूल हे जे आहे ऊर्जेचे एकक असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न सातवा, रत्नागिरी जिल्ह्यातील भाट्यांची खाडी कोणत्या नदीच्या मुखाशी आहे ते विचारलेलं आहे. भाट्यांची खाडी या खाडीविषयी प्रश्न आहे. तर तर या ठिकाणी मुचकुंदी नदीच्या, काजवी, अंबा नदी किंवा वरीलपैकी नाही. तर भाट्यांची खाडी सर्वप्रथम आपल्याला हे लक्षात घ्या की या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यात आहे, तर ती आहे विद्यार्थ्यांनो काजवी नदीच्या मुखाशी. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा, सुंदरलाल बहुगुणा खालीलपैकी कोणत्या आंदोलनाचे प्रणेते राहिलेले आहेत? व्यक्ती आहेत सुंदरलाल बहुगुणा, बारडोली, मीठ या ठिकाणी चिपको किंवा चली जाओ आंदोलन. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्या समोर योग्य आहे तीन, चिपको आंदोलनाचे प्रणेते म्हणजे सुंदरलाल बहुगुणा राहिलेले आहेत हे कळते. प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा, मोरांसाठी राखीव अभयारण्य पुढीलपैकी कोणते आहे? मोरांसाठी राखीव असलेले विचारलेले आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो नरनाळा, नानज, राधानगरी किंवा नायगाव. तर ऑप्शन्स क्रमांक चार नायगाव अभयारण्य जे आहे मोरांसाठी राखीव आहे. घेऊया पुढचा प्रश्न आहे दहाव्या क्रमांकाचा, अंगाची लाही लाही होणे म्हणजे पुढीलपैकी आपल्याला काय होणे ते आपल्याला अर्थ सांगायचा आहे. काय? अंगाची लाही लाही होणे, गरमी होणे, संताप येणे, झोप येणे किंवा थंडी लागणे. तर अंगाची लाही लाही होणे म्हणजेच काय? संताप येणे हा या ठिकाणी करेक्ट या ठिकाणी आन्सर राहणार आहे.
प्रश्न अकरावा पाहूया. सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास करणारे शास्त्र पुढीलपैकी कोणते आहे? सजीवांच्या आंतररचनेचा इकॉलॉजी, सायकोलॉजी, ॲनाटॉमी किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य राहील. ॲनाटॉमी हे जे आहे सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास करते हे आपल्याला सर्वांना कळते. पाहूया विद्यार्थ्यांनो या ठिकाणी बारावा प्रश्न, दही कडवट कोणत्या कारणास्तव लागते ते आपल्याला विचारलेलं आहे. दही हे कडवट लागते पण कोणत्या कारणास्तव? तर जिब्रेलिक ॲसिडमुळे, सायट्रिक ॲसिडमुळे, ब्युटेरिक किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर तीन, ब्युटेरिक ॲसिड या कारणास्तव दही हे विद्यार्थ्यांनो कडवट लागत असते. प्रश्न तेरावा पाहूया. पूर्व विदर्भातील नद्या खालीलपैकी कोणत्या मुख्य नदीला मिळतात ते विचारलेलं आहे. कोणत्या विभा-, विभागातील? पूर्व विदर्भातील. तर कृष्णा, तापी, भीमा किंवा गोदावरी. ऑप्शन्स क्रमांक चार, पूर्व विदर्भातील नद्या ज्या आहे प्रमुख गोदावरी नदीला मिळतात हे आपल्या सर्वांना कळते. प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी चौदावा, कोणत्या महसूल पद्धतीमध्ये शेतकरी जमीन मालक बनलेले होते ते विचारलेले आहे. ती कोणशी कोणती महसूल पद्धत होती? तर कायमधारा होती का, रयतवारी, शेतसारा किंवा निरासदारी, अ, निरासदारी. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन योग्य राहील. रयतवारी पद्धतीमध्ये जे आहे या ठिकाणी शेतकरी जमीन मालक बनलेले होते हे कळते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे पंधरावा, घडा भरणे वाक्यप्रचाराचा जे, अ, वाक्यप्रचार ओळखायचा आहे. घडा भरणे याचा वाक्यप्रचार ओळखायचा आहे. ऑप्शन्समध्ये आहे पाणी भरणे, विनाशाची वेळ येणे, विनाशाची वेळ जाणे किंवा या ठिकाणी वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थ्यांनो विनाशाची वेळ येणे असाच, अ, अ, घडा भरणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होताना आपल्याला लक्षात येतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर सोळावा असा दिसून येतो. विचारलेला आहे की कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा पुढीलपैकी कोणता आहे? कोणत्या कोकण रेल्वे मार्गावरील? करबुडे, दिवा, चिपळूण किंवा आडवली. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य राहील. करबुडे हा बोगदा कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब असलेला लक्षात येतो. अ, तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सतरावा, विख्यात या शब्दाचा समानार्थी शब्द विचारलेला आहे की कोणता आहे? विख्यात हा शब्द तुम्ही ऐकलेला असेल बऱ्याच वेळेस. अप्रसिद्ध, सुप्रसिद्ध, अनमोल किंवा वरीलपैकी सर्व. तर विख्यात या शब्दाचा समानार्थी म्हटलं तर सुप्रसिद्ध हा एक असलेला शब्द लक्षात येतो. कव्हर करूया अठरावा प्रश्न. विंचूच्या विषामध्ये पुढीलपैकी कोणते ऍसिड किंवा आम्ल असते ते सांगायचं आहे. विंचू यांच्या दंशामध्ये किंवा विषामध्ये फॉर्मिक, स्टिअरिक, लॅक्टिक किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर एक, फॉर्मिक ऍसिड जे आहे विद्यार्थ्यांनो विंचूच्या विषामध्ये असलेले कळत असते.
प्रश्न या ठिकाणी एकोणीसावा असा दिसून येतो, राज्य निर्वाचन आयोग खालीलपैकी कोणाच्या मतदार याद्या तयार करते ते विचारलेलं आहे. कोण? राज्य निर्वाचन आयोग. नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक चार, ग्रामपंचायत, नगरपंचायत तसेच नगरपालिका या सर्वांच्या याद्या राज्य निर्वाचन आयोग तयार करत असतो हे आपल्या सर्वांना कळते. प्रश्न विसावा की धरणांमध्ये जे साठलेले पाणी असते त्यामध्ये कोणती ऊर्जा समाविष्ट असते? आपण हा बराच वेळेस क्वेश्चन्स कव्हर केलेला आहे. धरणातील साठलेल्या पाण्यामध्ये गतिज ऊर्जा असते का, अपारंपरिक, स्थितीज किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर तीन, स्थितीज ऊर्जा जी आहे धरणातील जे साठलेले पाणी असते त्यामध्ये असलेले कळते. पाहूया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी एकविसावा, महाराष्ट्रातील एकूण क्षेत्रफळापैकी तीन चतुर्थांश भागामध्ये कोणती मृदा आहे? कोणत्या भागामध्ये, किती किती भागामध्ये विचारलेली आहे? तीन चतुर्थांश भागामध्ये. जांभी मृदा आहे का, रेगूर, गाळाची किंवा वन? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्या समोर दोन, रेगूर मृदा म्हणजेच काळी मृदा जी आहे तीन चतुर्थांश भागामध्ये असलेली आपल्या सर्वांना महाराष्ट्राच्या कळते. बावीसवा प्रश्न, हिरव्या वनस्पती कोणत्या पेशीद्रव्यामुळे अन्न निर्मिती करतात ते विचारलेलं आहे. कोणती पेशीद्रव्य आहे ज्यामुळे अन्न निर्मिती हिरव्या वनस्पती करतात? हरित कवक, हरित लवक, वरील दोन्ही किंवा वरील नाही. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. हरित लवक या द्रव्या पेशी द्रव्यामुळे अन्न निर्मिती कोण करतात विद्यार्थ्यांनो? हिरव्या वनस्पती करतात हे कळते. तेविसावा प्रश्न की कोणत्या महसूल पद्धतीमध्ये शेतकरी जमीन मालक बनलेले होते? आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हे एक दोन प्रश्न रिपीट झालेले आहेत तर आपण याला स्किप करूया. तर हा कोकण रेल्वे मार्गावरील विद्यार्थ्यांनो, अच्छा हे हा पण रिपीट झालेला आहे, बरेच क्वेश्चन रिपीट झालेले आहेत, गलती असल्या कारणास्तव माझी तर माफ करावं. तर सागरी तसेच तपकिरी शेवालांमध्ये कशाचे प्रमाण सर्वात जास्त असते ते विचारलेले आहे. कोणत्या? सागरी तसेच तपकिरी शेवालामध्ये आयोडीनचे, ऑक्सिजनचे, कॅल्शियमचे किंवा नायट्रोजनचे. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो योग्य आहे आपल्या समोर एक, आयोडीनचे प्रमाण जे आहे सागरी तसेच तपकिरी शेवालामध्ये सर्वात जास्त असलेले कळते. प्रश्न आहे या ठिकाणी सत्ताविसावा, अरबी समुद्राची राणी पुढीलपैकी कोणत्या शहरास म्हणतात ते सांगायचं आहे. कोणते शहर आहे ते? त्या शहराला अरबी समुद्राची राणी म्हणतात. कोचीन, दोन जे वरील दोन्ही किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक योग्य राहील. कोचीन शहराला अरबी समुद्राची राजधानी असे राणी असे संबोधले जात असते.
अठ्ठावीसाव्या प्रश्नात विचारलेलं की कांजण्यावरील प्रतिबंधात्मक जी लस आहे ती कोणत्या व्यक्तींनी शोधून काढलेली आहे. रोग लक्षात घ्या, रोग आहे या ठिकाणी कांजण्या. जीवनात प्रत्येक व्यक्तींना एक वेळेस तर येतच असतात कांजण्या, लहानपणी असो किंवा तरुण वयात असो विद्यार्थ्यांना किंवा वृद्ध वयात असो आपण म्हणू शकतो, कांजण्या एक वेळेस प्रत्येकाला येत असतात. Edward Jenner, Edward Hooke, Edward Hooke किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक एक एडवर्ड जेनर यांनी कांजण्यावरील प्रतिबंधात्मक लस शोधून काढलेली आहे. प्रश्न एकोणतीसावा, गोबीच्या वाळवंटात आढळणाऱ्या ज्या माती आहेत त्या मातीला कोणत्या नावाने ओळखले जात असते ते विचारलेले आहे. गोबीचे वाळवंट जे आहे ते त्याच्यामधील C S O S M S किंवा बी एस. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन ओ एस या नावाने गोबीच्या वाळवंटात आढळणाऱ्या मातीला संबोधतात, हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न तिसावा, भारतामध्ये खाली अरण्याखालील सर्वाधिक क्षेत्र जे आहे ते कोणत्या राज्यामध्ये येते ते विचारलेलं. अरण्याखालील क्षेत्र सर्वात जास्त कोणत्या राज्यात येते? मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान किंवा बिहार. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. मध्य प्रदेश या राज्यामध्ये अरण्याखाली सर्वाधिक क्षेत्र असलेले संपूर्ण भारतात हे कळते. आता विद्यार्थ्यांनो पुन्हा एकदा रिमाइंडर आहे, अतिशय महत्त्वाची सूचना आहे. पाचशे पेजेसची पीडीएफ जी की नवी मुंबई महानगरपालिका असो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. ही पीडीएफ सध्या जर हा सुपर क्लास पाहून घेता दोनशे पन्नास मध्ये मिळेल. इतर सुपर क्लास पाहून जर घेत असाल तर हे साडेतीनशे रुपयाला पडेल. अच्छा, या सुपर क्लासमध्ये पीडीएफ मध्ये आपल्याला काय मिळेल विद्यार्थ्यांनो? माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच संपूर्ण मिळेल. अधिनियमावर या जोही प्रश्न पडेल पीडीएफ मधीलच असेल याची आपल्याला शंभर टक्के खात्री मी देतो विद्यार्थ्यांनो. तसेच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा जो विद्यार्थ्यांनो महानगरपालिकेवर एकोणीसशे एकोणपन्नासचा जो अधिनियम आहे त्यातील महत्त्वाची जी कलमे आहेत तेही पीडीएफ मध्ये मिळतील. इतिहासमधील जेवढेही समाजसुधारक आहेत विद्यार्थ्यांनो इन डिटेल आपल्याला एमसीक्यू मिळेल, एवढे डिटेलमध्ये कुठेही मिळणार नाही. तसेच विज्ञानवरील असो, भूगोलवरील असो, अर्थशास्त्र असो विद्यार्थ्यांनो, जनगणना दोन हजार अकरा असो किंवा या ठिकाणी राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान सर्व आपल्याला एमसीक्यू मिळतील या पीडीएफ मध्ये. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे या पीडीएफ ला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, ही सर्वांना रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं राहिलेलं असेल, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे आपल्याला नक्कीच द्यायचा असतो. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.